और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी अंबरनाथ तालुक्यात शिवसेना सज्ज झाली आहे. श्री मलंगगड येथे झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात शंभर पदाधिकाऱ्यांची पदनियुक्ती करण्यात आली आहे. युवासेना जिल्हाप्रमुख जितेन पाटील, शिवसेनेचे कल्याणपूर्व माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या उपस्थितीत तालुका प्रमुख चैनू जाधव यांनी कार्यकर्त्यांच्या अंबरनाथ तालुक्यातील नियुक्त्या जाहीर केल्या. शंभर पदाधिकाऱ्यांची पदनियुक्ती झाल्यानंतर कल्याण पूर्वेतील ग्रामीण भागात शिवसेना आगामी निवडणुकीसाठी सज्ज असल्याचा अप्रत्यक्ष इशारा शिवसेनेने दिलाय. ठाणे जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, ग्रामपंचायतच्या निवडणुका लवकरच जाहीर होत आहेत. यासाठी इच्छुक उमेदवारांनी जय्यत तयारी देखील सुरू केली आहे. यासाठी शिवसेनेने पक्षबांधणीकडे अधिक कल दिला असल्याचं दिसून आलंय. नुकताच कल्याण पूर्वेतील श्री मलंगगड भागात शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्याला युवासेनेचे जिल्हाप्रमुख जितेन पाटील, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख महेश गायकवाड, बाळाराम कांबरी यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी शिवसेना आणि युवासेनेच्या शाखा प्रमुखापासून ते तालुका प्रमुखापर्यंतच्या नियुक्ती जाहीर करण्यात आल्या. शिवसेनेने पदनियुक्ती करताना युवासेनेत उच्चशिक्षित तरुणांना सर्वाधिक पसंती दिली असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे आता आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये शिवसेना कशी बाजी मारतेय याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
मलंगगड विभागातील ग्रामीण भागात युवा सेनेची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्याच्यामध्ये अमोल पाटील यांना तालुका अध्यक्ष आणि राहुल भंडारी यांना तालुका सचिव अशी त्यांची नियुक्ती करण्यात आली. मोठ्या संख्येने आज युवा सेना शिवसैनिक आज या कार्यक्रमाला उपस्थित होते. छान असा कार्यक्रम झाला. तसेच या कार्यक्रमासाठी युवासेना जिल्हा अध्यक्ष जितेन पाटील, आमचे सर्वांचे मार्गदर्शक महेशदादा गायकवाड आणि आमचे मित्र तालुका प्रमुख बाला कांबरी असे अनेक पदाधिकारी, वरिष्ठ पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि ग्रामीण भागातील खूप मोठ्या संख्येने युवा आज या कार्यक्रमाला उपस्थित होते.
मलंगगडच्या या पायथ्याशी आज युवा सेनेचा भव्य दिव्य असा मेळावा आयोजित करण्यात आलेला. या कार्यक्रमासाठी युवा सेनेचे जिल्हा अधिकारी जितेन पाटील व उपजिल्हा अधिकारी सर्वच त्यांचे पदाधिकारी होते. तसेच या परिसरातील सर्व युवांचे लाडके नेतृत्व महेश शेठ गायकवाड, माजी नगरसेवक व शहर प्रमुख कल्याण, ते सुद्धा उपस्थित होते आणि चैनू जाधव ज्यांनी आयोजन या कार्यक्रमाचा केला होता. आज या कार्यक्रमाच्या वतीने दोन मोठी पदं जाहीर केली. अमोल पाटील यांना तालुक्याचा पद दिलेला आहे, तसंच राहुल भंडारी याला सचिव असं पद दिलेलं आहे. युवा सेना हे सर्व काम करत असतात, सर्व शिवसैनिक, त्या युवांना कुठेतरी पद घेऊन काम करण्याची संधी द्यावी या हेतूने पक्षाने आज खासदार श्रीकांत शिंदे साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे शंभर पदाधिकाऱ्यांना पद दिलेली, काही पदाधिकाऱ्यांचा इथे प्रवेश सुद्धा झाला. असा भव्य दिव्य असा कार्यक्रम या मलंगनाथांच्या पायथ्याशी इथंशी आज झालेला आहे, जेणेकरून हा पूर्ण वातावरण भगवामय होईल ही सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे. सर्व पदाधिकारी ज्यांना पदे दिल्यात त्यांना अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.